कोगनोळीत पेन्शन पत्राचे वितरण. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक एक चे ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विधवा, अपंग, वयोवृद्ध पेन्शन पत्राचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. प्रकाश पोवार यांनी स्वागत करून प्रास्ताविकात ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक विकास कामे केली आहेत. माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अनेक लाभार्थींना पेन्शन पत्रासह घरकुल योजना, आरोग्य योजनासह विविध प्रकारची शासकीय मदत मंजूर करून आणून दिली आहे. यावेळी कुमार भटकर, मजीद करनुरे, अनवर नाईकवाडे, धोंडीराम माने, सदाशिव माशिवाडे, प्रीतम माने, संतोष पाटील, आदित्य मळगे, संजय माने, रवींद्र मळगे, अभिजित माने यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला, युवक मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.